Good morning guys. तर आपण काल रात्री jejuriमध्ये स्टे केलेला आहे आणि आता सकाळ झाली आणि आम्ही रेडी वगैरे झालो आहे. आता आम्ही चाललो jejuriमध्ये दर्शन करण्यासाठी. तर तुम्ही बघत राहा आपला हा vlog की मी तुम्हाला म्हटलं की मी ह्या फर्स्ट टाईम आलो आहे. jejuri असो, अक्कलकोट असो, ते गाणगापूर असो, मी अशा ठिकाणी फर्स्ट टाईम आलो आहे. आणि आता चाललो आहे फायनली दर्शन करण्यासाठी. आम्हाला खूप जास्त लेट झालं आहे आणि आम्हाला चेकआउटसुद्धा करायचं आहे. आमची बॅग वगैरे पूर्ण पॅक आहे. श्रद्धा ऑलरेडी रेडी आहे, शिवादासुद्धा रेडी आहे. आमचे बॅग्स पूर्ण आम्ही पॅक करून ठेवलेले आहेत. फक्त आता वेट करतोय की केदार आणि साक्षी रेडी होतात, ते त्यांचं ते रेडी झाले की आम्ही निघू. आपली गाडी तिथे रेडी आहे मस्त आणि आता फक्त निघायची तयारी आहे. तर श्रद्धा, आता आपण निघायचं का?
हो.
साक्षी केदार रेडी झाले का विचार, मग आपण निघूयात डायरेक्ट jejuriला. आणि शिवाज्ञा बघा किती मजा घेतो. शिवा, शिवाज्ञा,
शिवा.
ए शिवाज्ञा काय बोलते तू, झाली रेडी? तर शिवाज्ञा पण रेडी झालाय आणि आम्ही सुद्धा रेडी झालोय. आमचा आउटफिट कसा आहे तुम्हाला दाखवतो लवकरच. तर गाईज आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या पायथ्याशी आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. तर चला आता रेडी आहे, खूप एक्सायटेड आहे आम्ही मंदिरात जाण्यासाठी. आणि शिवाज्ञा बघा कसं मी बॅगेत पॅक केलंय. ये शिवाज्ञा बघ इथे पॅकेज कसं पॅक केलंय. आणि श्रद्धा आता शिवाज्ञासाठी दूध वगैरे रेडी करते, कारण की शिवाज्ञाचे पहिले सर्व प्रिपरेशन करावे लागतं. तिला भूक कधी लागेल कधी लागेल काही सांगू शकत नाही. आणि साक्षी आणि केदार रेडी?
येस.
चेस, चलो. अहिल्यादेवी होळकर विठ्ठल मंदिर, या मंदिरात सुद्धा आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने.
होळकर सरकार वाडा, श्री क्षेत्र jejuri.
चला फास्ट फास्ट चला.
अहिल्यादेवी.
ए तुम्हाला काय टेन्शन नाही रे, तुम्हाला काही टेन्शन नाही, काय वजन नाही. हे बघ इथे माझ्याकडे वजनच वजन भरलंय. आमचं वजन बघा, वजन हे आमचं वजन.
हा हा.
ओके ओके, त्यांना फोन चालतं, गेल्यावर करतो त्यांना फोन मी.
काय झालं?
गाडी लावण्यासाठी, गाडी नाही दर्शनसाठी. आता आलो पहिले गणपती बाप्पांच्या मंदिरात.
चला पाया पडा देवाला, दक्षिणा ओवाळा आपली नंदी महादेवाला.
फोटो घेतलाय का तिथला साहिल?
पाया पडा भंडारवा, जोडीने पाया पडायचं.
हा गणपतीचा नाही घेतलास का?
भंडारवा पाया चला पुढे या. जोडीने असेल जोडीने पाया पडा देवाला, दक्षिणा ओवाळा आपली. देवता कुलदेवता भ्यो नमः. दक्षिण टाका देवाला नंदीला आपल्या. देवाचा उत्सव. दक्षिणा ओवाळा पाटील. संपल्या संपल्या. नाही गत रे, मी मग काय मुद्दाम करणार आहे का?
काय नाही साहिल, साहिल ते कशाला करतो? ते ठेवून द्यायचंच ना.
अशी घ्या, उभी या. अशी उचलायची उभी बरं का, उभी उचलायची, आडवी नाही घ्यायची, उभी उचलायची. तसं ना इथे जा, दोन्ही हात धरायचे असे. नाही का असं, बस एकदा पाडले पाडवे. बस एवढं मारे, एवढं एवढं पा पाय द्या, दोघे एकमेकाला पा.
म्हणला मला 4 दिवस झालं.
हा सोडा. आणि कोण आहे? बस सोडा आता.
हेवी आहे खूप.
घे ना.
हो तुम्ही थोडे आहे ना.
नाही.
हे श्रद्धाला उचललं मी. भाई जबरदस्त हेवी होती, पण काय पाच पायऱ्या चढायच्याच होत्या म्हणून मी तिला घेऊन चाललो. किती खुश आहे बघा. आणि शिवाय लग्नाचा पहिल्यांदा मी आलोय आणि 5 पायऱ्या उचलायला लागल्या मला. उचललं मी व्यवस्थित सिस्टमॅटिक. चला आता मी चाललोय मंदिराच्या दिशेने. 350 पायऱ्या मला वरती चढायच्या अजून.
350 पायऱ्या चढल्यानंतर फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो. आता कसं वाटलं एक्सपिरियन्स?
मस्त मजा आली फार.
जय मल्हार.
श्रद्धा तर परत पूर्णपणे थकलेली आहे चढून चढून, तिचे आता पाय दुखायला लागले श्रद्धाचे. हा
अभी दुखता है.
प्रेशर
प्रेशर येते ना.
फोटो काढायचा, छान छान निघतंय.
चला चला चला.
आमच्या शिवाज्ञा बघा.
वरी बघ, वरी बघ काय.
जय हा शैली पाठव. अच्छा नको जाऊ.
तर काही फायनली आमचं सर्वांचं दर्शन एकदम झालेलं आहे व्यवस्थित. आमचे तिन्ही देवदर्शन तर व्यवस्थित झालेले आहेत. अँड आता आमची फोटोग्राफी चालू आहे. चला आता फोटो काढूयात आपण. आज खूप गर्दी आहे ना पण.
व्ह्यू दाखव ना पाठीमागचं, किती भारी आहे.
वाव, जबरदस्त. हे बघा मंदिराच्या समोरचा जो व्ह्यूज आहे तुम्ही पाहू शकता. सुपर.
सगळं दिसतंय बघ. jejuri छान आहे ना?
चला
चला परत उडवूया.
यस, स्टे ट्यून.
जय मल्हार.
जय मल्हार.
दे सर खाली
आम्ही तिकडे फोटो काढायला गेलो होतो आणि साक्षीने शिवाज्ञाला सांभाळायला घेतलाय.
आणि भाची झोपलेले आहेत.
तर दोघं जण झोपले होते. दोघं जण शिवाज्ञा तर ऑलरेडी झोपलेली होती आणि साक्षी तिला सांभाळत होती. तिला सांभाळता सांभाळता साक्षी तर झोपलेली आहे. साक्षीची झोप पूर्ण झालेली मिळत नाही वाटतं. तुझी झोप पूर्ण झालेली मिळत नाही.
दादाची व्यवस्थित झोप.
नहीं सोया ना रात को, लेट सोए ना.
चल केदार, कसं वाटते मग?
हा अरे मस्त, सुंदर आहे जागा
तिन्ही देवळातले
पुण्या सही आहे.
ही, खूप सुंदर आहे.
दर्शन एकदम छानपणे पार झालेले आहेत आणि त्यामुळे
जी गोष्ट एकदम मस्त फास्ट फॉरवर्ड दर्शन झालेली आहे तिन्ही पण आपली.
लाईन नाही काय, एकदम फटाफट दर्शन.
एक तर अनायचं झालेलं आहे, ते पण खूप
सिरियसली
आणि खूप छान प्रकारे झालेलं आहे.
मस्त सुंदर.
आम्ही दर्शन घेतलं अक्कलकोटचं, गाणगापूरचं आणि jejuriचं. आमचं तिन्ही देवाचं दर्शन एकदम परफेक्ट आणि एकदम टायमावर आणि खूप लवकर झालेलं आहे. म्हणजे खरंच दर्शन घ्यायला खूप मजा आली.
त्यावेळेस आपल्याला देवानीच साथ दिलेली आहे खरं तर. पटकन म्हणजे शिवाज्ञामुळे आपल्याला तो बेनिफिट भेटला की लवकर लवकर.
या शिवाज्ञामुळे आमचा अर्धा बेनिफिट आम्हाला भेटला की दर्शन आमच्या बराबर बराबर झाले. इथे गर्दी खूप आहे पण आमचं दर्शन लवकर झालं.
Khandoba देवाची तलवार.
या कालावधीत अहल्यादेवी होळकर आदी मराठा सरदारांनी jejuri गडावरील विविध गाव.
बाप. तर पब्लिक झाला आता दर्शन वगैरे व्यवस्थित. आम्ही आलो गाडीजवळ, चेंज वगैरे केला. तर मी चेंज केला, ह्या लोकांना नाही केलं, कारण की मला गाडीवर चालवायचं आणि मी कुर्ता घातला होता, कुर्ता वेअर केला होता. तर चला आता आम्ही निघतो पुण्याला जाण्यासाठी.
आज गाडी चालवणार आहे साक्षी चंपानेकर.
मस्ती करतात ते लोक. ह्यातला कॉलच गाडी इतका चालवता, ड्रायव्हर फक्त मी एकटाच आहे. ड्रायव्हर त्यांचा ड्रायव्हर पण मीच आहे, त्यांचा क्लीनर पण मीच आहे. चला ए निकल दे, ओय निकल दे, चलो.
चल निघूया. का बरं असं वाटतं तुला?
म्हणजे शोचली ना.
चला तर आता आम्ही आलोय जेवणासाठी, कारण की आम्ही सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये, फक्त थोडाफार नाश्ता वगैरे केला पण जेवलो नाहीये. तर आता आम्ही आलोय हॉटेल गावरान फॅमिली रेस्टॉरंटला. तुला काय खायचंय?
मला काही नाही.
काय नाही बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवेल तू काय काय खाते. ही असंच बोलते काय खाणार ना काय खाणार ना, आणि खूप खाऊन जाते. झालं, चलो. बापरे, मॅडम झोपल्यात. तर गाईस आम्ही फायनली पोहोचलोय पुण्यामध्ये आणि आज आम्ही पुण्यामध्ये स्टे करणार आहोत आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत घरी जाण्यासाठी. तर आता श्रद्धा वगैरे गेले वरती, कारण की शिवांना खूप रडत आहे, तिला भूक लागलाय, तर तिला दूध वगैरे पाजण्यासाठी श्रद्धा वरती गेलाय. आणि आता मी आहे तो आता चाललोय बॅगा वगैरे घेऊन, यांच्या शिवांनाची बॅग, श्रद्धाची बॅगा वगैरे घेऊन चाललोय. आणि बाकी हॉटेल आम्ही पहिलेच बुक केलं होतं. आता इथे रात्र म्हणजे इथे खाणार वगैरे, जेवणार वगैरे आणि मस्त झोपणार, कारण की दिवसभर ट्रॅव्हलिंग ड्रायव्हिंग करून करून माझी सुद्धा हालत खराब झाली आहे. सो सकाळी आम्ही निघू घरी जाण्यासाठी. तर vlog कंटिन्यू करा. तर गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही चाललो घरी जाण्यासाठी. आता आम्ही जस्ट पुण्यावरून चेकआउट केलं आहे आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी. खूप दिवसाची ट्रिप झाली आम्हाला, आमच्या सर्वांची खूप मजा केली, खूप एन्जॉय केला आम्ही. अँड आता आम्हाला फायनली घरी जायची वेळ आली, कारण की जॉब वगैरे ऑफिस वगैरे पण आहे. प्रत्येकांचे कामं धंदे आहेत, उद्या सर्व आपापल्या कामं धंद्याला लागेल. आता आम्हाला पोचता पोचता संध्याकाळ तर होईलच. तर गाईज आता आम्ही पोहोचलोय विरारमध्ये आणि इथून फक्त आपलं घर फक्त 50 किलोमीटरवरती आहे. फायनली आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. तर आज काय vlog एवढा शूट नाही केला, कारण की आज दिवसभर ड्रायव्हिंग केली, दिवसभर ट्रॅव्हलिंगमध्ये गेलाय. तर चला आता आज आमची जर्नी फायनली संपते. आज म्हणजे आम्ही गेल्या 5 दिवसापासून फिरायला गेलो होतो, तर खूप भारी वाटलं, खूप मजा आली. Vlog मी घरी जाऊन एंड करतोयच. तर आता जरा चहा वगैरे घेतो, then चहा वगैरे घेऊन आम्ही निघू परत घरी जाण्यासाठी.